आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर मुख्य बाजारावर मंचर मंचर ए पी एम सीचे कांदा बाजारभाव मंगळवार दिनांक पंचवीस जून दोन हजार चोवीस रोजीचे बाजारभाव मंचरचे प्रति दहा किलोग्रॅम प्रमाणे आहेत. गोळे कांदे निवडक एखाद दुसरे वक्कल आज गोळे कांद्यांचे मंचरमध्ये तीनशे वीस ते तीनशे पंचावन्न रुपयापर्यंत एखाद दुसरे वक्कल विकले गेले, तर सुपर गोळे कांद्यांना तीनशे ते तीनशे वीस रुपये असा बाजारभाव भेटला. मीडियम सुपर मीडियम कांदे दोनशे ऐंशी ते तीनशे दहा रुपये, गोल्टा गोल्टी एकशे पन्नास ते दोनशे तीस रुपये, बदले कांदे एकशे वीस ते दोनशे रुपये असा बाजारभाव पाहायला मिळाला. मंचरमध्ये आठवड्यातून तीन दिवस म्हणजेच मंगळवार, गुरुवार व रविवार असे आठवड्यातून तीन दिवस लिलाव असतात. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल शेअर व लाईक नक्कीच करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.